अतिथीच्या आगमनाने हर्षित झाला सारा मेळा.
धन्य धन्य होऊनी करतो हा स्वागताचा सोहळा.
स्वागतम स्वागतम सुस्वागतम. मी धनश्री योगेश पाटील.
व मी खुशी सुनील लिंडे आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करते.
विद्या हाच अर्थ धन पैसा समजून त्याची कमाई करण्यास झटणाऱ्याला विद्यार्थी म्हणतात. कोणतेही शिक्षण घेत असलेली व्यक्ती म्हणजे विद्यार्थीच आहे. विद्यार्थी सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न होणे अपेक्षितच आहे.
तसेच विद्यार्थी प्रगतीसाठी प्रलोभन म्हणून बक्षीस हे सुद्धा महत्त्वाचे आहे. म्हणून आज आपण अशाच विद्यार्थ्यांना बक्षीस देऊन त्यांचा गौरव करण्यासाठी जमलो आहोत.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष विद्यालयाचे प्राचार्य माननीय श्री गवले सर आपले स्थान स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करते.
आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे कुटे सर आपले स्थान स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करते.
तसेच आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी पंडितराव इंगळे सर हे आपले स्थान स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करते.
तसेच विद्यालयाचे पर्यवेक्षक द्वय माननीय श्री दंडे सर व तायडे सर आपले स्थान स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करते.
तसेच ग्रंथपाल राजे मॅडम या सुद्धा आपले स्थान स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करते.
तसेच भवर सर देखील आपले स्थान स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करते.
सर्व दात्यांना आपले स्थान स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते.
जपू वारसा संस्कृतीचा, दिवा वातीला जपतो जसा.
नको भीती अंधाराची, प्रकाश असा घेऊ असा.
मंचावर उपस्थित सर्व मान्यवरांना विनंती करते की त्यांनी दीप प्रज्वलन करावे.
हा कार्यक्रम अजून सुरुवात झाली नाही.
विनंती करते की त्यांनी मान्यवरांचे औक्षण करावे.
कार्यक्रमास येऊन केले मोठे मन,
तुम्ही तुम्हीच आहात आमचे खरे धन.
तुमच्या स्वागताचे आले क्षण. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष गवले सर यांचे स्वागत
ग्रंथभेट देऊन स्वागत करतील अशी मी त्यांना विनंती करते. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे कुटे सर यांचे स्वागत भवर सर करतील अशी मी त्यांना विनंती करते.
तसेच आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी पंडित इंगळे सर यांचे स्वागत कुलकर्णी मॅडम ग्रंथभेट देऊन करतील अशी मी त्यांना विनंती करते.
तसेच विद्यालयाचे पर्यवेक्षक दंडे सर यांचे स्वागत मगले मॅडम ग्रंथभेट देऊन करतील अशी मी त्यांना विनंती करते.
तसेच पर्यवेक्षक तायडे सर यांचे स्वागत ग्रंथभेट देऊन मानेरे मॅडम करतील अशी मी त्यांना विनंती करते.
तसेच मंचावर उपस्थित सर्व दात्यांचे व मान्यवरांचे मी शब्दसुमनांनी स्वागत करते.
प्रगतीच्या युगात संस्कारांना स्थान,
ज्ञानाच्या विश्वात शिक्षकाला मान.
आणि भवर सरांचं स्वागत ग्रंथभेट देऊन खेडेकर मॅडम करतील अशी मी त्यांना विनंती करते.
ठाकरे सर यांचे स्वागत विकास जाधव सर करतील अशी मी त्यांना विनंती करते.
प्रगतीच्या युगात संस्कारांना स्थान,
ज्ञानाच्या विश्वात शिक्षकाला मान.
आणि कार्यक्रमाच्या प्रारंभी व्हावे प्रास्ताविकेचे ज्ञान.
मी आजच्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक करण्यासाठी राजे मॅडम यांना आमंत्रित करते.
विद्या व कलागुणांची देवता माता सरस्वती, वाचनालय चळवळीचे प्रणेते डॉक्टर एस आर रंगनाथन यांच्या प्रतिमेला प्रथम अभिवादन करते. आदरणीय व्यासपीठ, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, गुरुजन बंधू भगिनी, सहकारी कर्मचारी बंधू भगिनी आणि माझ्या बालमित्रमैत्रिणींनो, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, ग्रंथालयातर्फे दरवर्षी घेण्यात येणाऱ्या स्पर्धांच्या वार्षिक बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आपण घेत असतो. याच कार्यक्रमासाठी आज आपण एकत्र आलो आहोत, ज्याची तुम्ही सर्व स्पर्धक आतुरतेने वाट पाहत असता. शीलम सद्गुण संपत्ती ज्ञान विज्ञानमेवच उत्साहो वर्धते येन वाचनम तद्हितावहम. ज्या वाचनामुळे मनुष्याचे चारित्र्य, सद्गुणरूपी संपत्ती, ज्ञान, विशेष आकलन आणि उत्साह यांचे संवर्धन होते, असेच वाचन सर्वांसाठी हितावह असते.
वाचनाचा आनंद हा आनंदाचे डोही आनंद तरंग असा असतो. तो आनंद सर्वांनी वाचनातून अवश्य घ्यावा. वाचन हे मनोरंजनाबरोबरच ज्ञानप्राप्तीचे मोठे साधन आहे. आपल्या ज्ञानाच्या कक्षा रुंद करायच्या असतील तर आपल्याला ग्रंथालयाच्या पायऱ्या चढल्याच पाहिजे. सर्व प्रकारचे वाङ्मय आणि वाचन अभिरुचीचे सर्व घटक आपण आत्मसात केले तर आपली वृत्ती समाजाभिमुख बनेल. एक जबाबदार नागरिक म्हणून वावरताना वाचन समृद्धीतून आपली समाजाभिमुख जडणघडण होते. वाचन संस्कृती स्वतःमध्ये रुजणे आणि त्यातून आनंद मिळवणे म्हणजे समृद्ध आयुष्य घडवणे होय. हा आनंद सर्व विद्यार्थ्यांना घेता यावा यासाठी विद्यार्थ्यांनी अभ्यासाबरोबरच कला, साहित्य वाचन आणि संग्रहीकरण, भाषा आणि भाषेच्या इतर पैलूंची ओळख तसेच इतर कलागुणांची जोपासना करणे गरजेचे आहे. याच विचारधारेतून आपल्या विद्यालयात विविध क्षेत्रात कृती कार्यक्रम घेतले जातात. या त्यामध्ये क्रीडा असू देत, संगीत सृजन स्पर्धा असू देत, कलेशी संबंधित स्पर्धा असू देत किंवा ग्रंथालयाशी संबंधित स्पर्धा असू देत, अशा अनेक स्पर्धांचे आयोजन आपल्या शाळेत केले जाते. अशा स्पर्धांमध्ये ग्रंथालयाअंतर्गत सृजनात्मक कलागुणांना चालना देणाऱ्या विविध तेरा स्पर्धांचे आयोजन दरवर्षी होत असते. या स्पर्धांमध्येच विद्यार्थ्यांसोबत शिक्षकही सहभागी होत असतात. एकोणीसशे एक्क्याण्णव सालापासून आपल्या शाळेमध्ये या स्पर्धांचे ग्रंथालयातर्फे या स्पर्धांचे आयोजन करण्यात येऊ लागले. विद्यार्थी आणि शिक्षकांच्या परिश्रमाला प्रोत्साहन देण्यासाठी, त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी वेळोवेळी आपल्या संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री रामकृष्ण दादा शेटे तसेच संस्थेचे सचिव माननीय श्री प्रेमराजजी भाला तसेच आपल्या शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री गवले सर, उपमुख्याध्यापक माननीय श्री कुटे सर, पर्यवेक्षक माननीय श्री दंडे सर, पर्यवेक्षक माननीय श्री तायडे सर यांचे मोलाचे मोलाचे मार्गदर्शन आम्हाला लाभत असते. त्याचसोबत अनेक दात्यांकडून यशस्वी विद्यार्थी आणि शिक्षकांसाठी बक्षीसही जाहीर केले जातात. आज आपल्यासोबत मंचावर सर्व मान्यवर आणि दाते उपस्थित आहेत. आपल्या दात्यांनी ठेवलेल्या ठेवींची रक्कम ही साधारणपणे एकावन्न हजार एवढी आहे. त्यावर जमा होणाऱ्या वार्षिक व्याजाच्या रकमेतून बक्षिसे विद्यार्थ्यांना आपण देत असतो. आता या वर्षीच्या स्पर्धांमध्ये हस्तलिखित या स्पर्धेमध्ये आपल्या शाळेतील अतिशय उत्साही शिक्षिका फितवे मॅडम यांनी आपल्या वर्गातील सर्व विद्यार्थ्यांना घेऊन हस्तलिखित तयार केले. त्यासाठी त्यांचे आणि वर्ग पाच ब च्या सर्व विद्यार्थ्यांचे मनापासून कौतुक.
त्यांचे सहभागाचे हे सलग चौथे वर्ष आहे हे येथे आवर्जून सांगावेसे वाटते. त्याचप्रमाणे वर्ग आठ गचे वर्गशिक्षक श्री गिऱ्हे सर हे देखील त्यांच्या वर्गाच्या सर्व विद्यार्थ्यांना वाचनासंबंधित मार्गदर्शन करत असतात. त्या त्यामुळे त्यांच्या गेले पाच वर्षापासून सलग संपूर्ण वर्ग म्हणजे वर्गातील शंभर टक्के विद्यार्थी वाचनालयाचे सभा सभासद होतातच, त्याचसोबत भरपूर पुस्तके वाचनाचा आनंद घेतात आणि ग्रंथालयाच्या स्पर्धांमध्ये पण सहभागी होऊन भरपूर बक्षिसेही मिळवतात. यावर्षी ग्रंथालयाच्या घेण्यात आलेल्या स्पर्धा आणि उपक्रमांचा थोडक्यात अहवाल. सुविचार वही स्पर्धेमध्ये एकूण यावर्षी सत्याहत्तर विद्यार्थ्यांचा सहभाग होता. म्हणी वाक्प्रचार स्पर्धेत एकूण बेचाळीस विद्यार्थी, चिकटवही स्पर्धेमध्ये एकूण छत्तीस विद्यार्थी, पूर्णाक्षर हस्तलिखित स्पर्धेमध्ये एकूण एकशे अडतीस विद्यार्थी, तसेच सहा शिक्षक बंधू भगिनींनी पण सहभाग घेतला होता. या स्पर्धांसोबत ग्रंथालयात इतरही उपक्रम राबविण्यात येतात. यामध्ये चरित्रमालांचे प्रदर्शन, नवीन पुस्तकांचे प्रदर्शन, वाचन प्रेरणा दिन, डॉक्टर एस आर रंगनाथन जयंती, राष्ट्रीय वाचन सप्ताह, तसेच निबंध लेखन सप्ताह, निबंध लेखन स्पर्धा याशिवाय विद्यार्थ्यांसोबतच पालक, शिक्षक यांना पुस्तके ग्रंथालयाला भेट देण्याचे आवाहन आपण करत असतो. या उपक्रमाअंतर्गत यावर्षी देखील ग्रंथालयाला एकूण शहाऐंशी पुस्तके देणगी स्वरूपात आपल्याला प्राप्त झाली आहे. ही पुस्तके देण देणगी देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचे आणि पालक आणि शिक्षकांचे मनपूर्वक धन्यवाद. आपल्या ग्रंथालयातर्फे घेतल्या जाणाऱ्या सर्व स्पर्धांना पुढे देखील भरभरून प्रतिसाद मिळेल अशी आशा करते. यशस्वी विद्यार्थ्यांचे सर्व शिक्षक सर्व शिक्षक बंधू भगिनींचे पुनश्च अभिनंदन करते. या कार्यक्रमासाठी ग्रंथालयाच्या सर्व प्रबंधकांची विशेष मदत झाली, यासाठी त्यांचे आज मला खूप कौतुक करावेसे वाटते. त्यांच्या सहकार्याने कार्यक्रम चांगला पार पडला. एवढे बोलून मी माझ्या प्रास्ताविकाला विराम देते आणि थांबते. धन्यवाद.
मंचावर उपस्थित सर्व मान्यवरांना विनंती करते की त्यांनी विद्यार्थ्यांनी स्पर्धेसाठी बनवलेल्या वह्यांचे विमोचन करावे.
Scout guide clap go.
दोस्त, किताब, रास्ता और सोच गलत हो तो गुमराह कर देते हैं और सही हो तो जीवन बना देते हैं.
यानंतर मी बक्षीस वितरण करण्यासाठी भवर सर यांना आमंत्रित करते.
जवळपास तेरा चौदा वर्षांपासून अविरत हे काम चाललेलं आहे. बक्षीस वितरण सुरू करण्यापूर्वी तुम्हाला एक, जेव्हापासून वाचनालय आदर्श विद्यालयात सुरू झालं तेव्हापासून आपल्या ग्रंथालयाचे सहाय्यक म्हणून काकांनी काम केलेलं आहे. प्रत्येक पुस्तकाला प्लास्टिकचं कव्हर लावणं असो, एक सिस्टीम होती पूर्वी की परीक्षा झाल्यानंतर सगळ्या प्रश्नपत्रिका तिथे जमा केल्या जायच्या आणि त्यांची स्कीम काय होती काकांची की तीन प्लास्टिकचे कागद आणून द्यायचे आणि एक प्रश्नपत्रिका न्यायची सोडवायला. आपण प्रॅक्टिस करतो की नाही त्याच्याकरता. तर हे काकांनी कितीतरी वर्ष केलेलं आम्ही बघितलेलं आहे. त्यानंतर तिथे ऑडिओ कॅसेट्स असायच्या, त्या व्यवस्थित ठेवणे, कोणी आले मुलं तर त्यांना ते ऐक ऐकवणे, टेप रेकॉर्डर असायचं तिथे. तिथे टी व्ही पण होता. काही शैक्षणिक कार्यक्रम लागायचे दोन वाजता वगैरे तर ते बघायला सुद्धा मुलं तिथे जायचे. तिथे डी व्ही डी होता, त्या डी व्ही डीवरती पण सी डी लावल्या जायच्या आणि मुलांना काही कार्यक्रम दाखवले जायचे. हे सगळं ऑपरेट करण्याचं वगैरे काम काका तिथे करायचे. त्यावेळेला ग्रंथपाल आदरणीय शरद जोशी सर होते आणि त्यांनी खूप खूप चांगली कामं आणि या स्पर्धा सुरू करण्याचं काम केलं. मी आजच्या या प्रसंगी आदरणीय राजे मॅडमचं अभिनंदन करेन की त्यांनी ते सगळं तसंच त्याच उत्तम पद्धतीने सुरू ठेवलेले आहे. तर अशा या अतिशय चांगल्या कार्यक्रमाची सुरुवात आपण पारितोषिक वितरणाच्या या पहिल्या टप्प्याने करणार आहोत. पहिलं पारितोषिक आहे वर्ग पाच मधून चिकटवही स्पर्धेत प्रथम. या पारितोषिकाचं नाव आहे सौ कौशल्याबाई खेडेकर स्मृती पारितोषिक आणि याचे दाते आहेत श्री भगवानराव का खेडेकर. आपल्या शाळेमध्ये कार्यानुभव शिक्षक म्हणून सर होते आणि ते निवृत्त झालेले आहेत आता. आपल्या शाळेतल्या खेडेकर मॅडम जे आहेत त्यांचे ते बाबा आहेत. मी खेडेकर मॅडमला विनंती करते की त्यांनी कुमारी आराध्या सुनील चौरे वर्ग पाच, तिने म्हणजे हरिभाऊ बाळाजी साव बाळासा सावजी हे आपल्या शाळेमध्ये सावजी सर आपल्या शाळेचे शिक्षक होते आणि वाचनालयाच्या वतीने मुद्दा मी तुम्हाला सांगेल की खूप मोठं वाचवावं, तिला हे पारितोषिक प्रदान करावं. प्रचार लेखन प्रथम आयुष शिवा भोसले याला.
मी पारितोषिक आहे पुन्हा हरिभाऊ बाळासा सावजी स्मृती पारितोषिक. दाते आहेत हरिभाऊ बाळासा सावजी. वर्ग पाच मधून वक्तृत्व व कथाकथन स्पर्धा प्रथम येणारी मुलगी कुमार कुमारी प्रगती धीरज अवसरमोल, वर्ग पाच ई. मी पर्यवेक्षक आदरणीय दंडे सरांना विनंती करेल की त्यांनी हे पारितोषिक प्रदान करावं. शेटे स्मृती पारितोषिक. आपल्या शाळेमध्ये मुख्याध्यापक होते, ते निवृत्त झालेले आहेत. आदरणीय मदन देवीदास शेटे सर हे त्याचे दाते आहेत. आणि वर्ग सहा मधून वक्तृत्व व कथाकथन स्पर्धा प्रथम कुमारी समृद्धी रामेश्वर गवारे तिला हे पारितोषिक प्रदान करतील आदरणीय पर्यवेक्षक तायडे सर. यानंतरचं पारितोषिक आहे काही दगडाप्पा नानाप्पा बोंद्रे स्मृती पारितोषिक. आपल्या शाळेमधून निवृत्त झालेले आदरणीय पर्यवेक्षक श्री रवींद्र दगडाप्पा बोंद्रे अर्थात आर डी बोंद्रे सर यांनी हे त्याचे दाते आहेत. आणि वर्ग सहा मधून चिकटवही स्पर्धेत प्रथम आलेला अंशुल राजेश भिवटे याला हे पारितोषिक प्रदान करतील आदरणीय भवर सर. मी भवर सरांना विनंती करते की त्यांनी अंशुलला पारितोषिक प्रदान करावं. यानंतरचं पारितोषिक आहे कुमारी शिवानी हरिदास सोलबोरे स्मृती प्रित्यर्थ. दात्यांचं नाव आहे श्री त्र्यंबक नामदेवराव खणसे. वर्ग सहा मधून संगीत सृजन स्पर्धेत प्रथम आलेली वसुधा श्याम देवमाने, वर्ग सहा फ. आदरणीय गजानन भवर सर तिला हे पारितोषिक प्रदान करतील अशी मी त्यांना विनंती करते. यानंतरचं पारितोषिक आहे श्रीमती सुशीलाबाई प्रभाकरराव कुलकर्णी स्मृती पारितोषिक. ज्या ग्रंथपाल शरद जोशी सरांचा मी उल्लेख केला त्यांच्या सौभाग्यवती आदरणीय सौ स्मिता शरद जोशी मॅडम हे या पारितोषिकाचे दाते आहेत. आणि वर्ग सहा मधून सुविचार वही लेखन स्पर्धेत प्रथम येणाऱ्या विद्यार्थ्याकरता हे पारितोषिक आहे. या वर्षीचं पारितोषिक मिळालेलं आहे कुमारी ऋतुजा संदीप कानडजे, वर्ग सहा मधून. आणि हे पारितोषिक जे आहे हे विभागून दिलं गेलेलं आहे. मंचावर उपस्थित आदरणीय ठाकरे सर यांना मी विनंती करते की त्यांनी हे पारितोषिक प्रदान करावं. यानंतरचं पारितोषिक पण स्मिता शरद जोशी यांनीच दिलेलं आहे. विषय आहे वर्ग सहा सुविचार लेखन सुविचार लेखन वही स्पर्धा प्रथम तुषार केशव शेळके, वर्ग सहा ई मधून. हे विभागून आहे. आलेला आहे का तुषार? यानंतरचं पारितोषिक आहे काही प्रभाकर कृष्णाजी कुलकर्णी स्मृती पारितोषिक. ग्रंथपाल माजी ग्रंथपाल श्री शरद गोपालराव जोशी यांनी या हे दाते आहेत या पारितोषिकाचे. आणि हे पारितोषिक मिळालेले आहे कुमारी कृष्णाली ज्ञानेश्वर पानसोरे, वर्ग सहा ई मधून. मी ग्रंथपाल आदरणीय राधे मॅडमला विनंती करते की त्यांनी कृष्णालीला हे पारितोषिक प्रदान करावं. कृष्णाली आलेली आहे का? तिच्या वर्गात नाही सुरडकर. हे सुरडकर सर जे आहे हे आपल्या कॉलेजची जी लायब्ररी आहे त्याचे ग्रंथपाल होते. हे पारितोषिक दिलं जातं वर्ग पाच मधून उत्कृष्ट हस्तलिखिताला. आणि यावर्षी हे पारितोषिक मिळालेलं आहे वैशाली तुकाराम सुरडकर अर्थात सुरडकर मॅडम यांना प्रोत्साहन पारितोषिक. वर्ग पाच मधून चित्रकला स्पर्धेत प्रथम येणाऱ्या विद्यार्थ्याला यावर्षी विजेता आहे आस्था उमाकांत पवार, वर्ग पाच ब मधून. पारितोषिक आहे काही विठ्ठलराव दिगंबरराव गालफाडे स्मृती पारितोषिक. आपल्या गालफाडे मॅडम ज्या आहेत त्या या पारितोषिकाच्या दात्या आहेत, योगिता विठ्ठलराव गालफाडे मॅडम. आणि वर्ग आठ मधून चिकटपरी स्पर्धेत प्रथम येणाऱ्या विद्यार्थ्याला हे पारितोषिक दिलं जातं. या वर्षीचा हे पारितोषिक प्राप्त विद्यार्थिनी आहे कुमारी गायत्री अनंतराव सोळंकी, वर्ग आठ मधून. आपल्यात नुकतेच उपस्थित झालेले आदरणीय बोंद्रे सर यांचं मी शब्दसुमनांनी स्वागत करते.
हॅलो, आमचं एक बक्षीस आलं आमच्या वर्गात.
सोबतच सोबतच जाधव सरांना विनंती करते की त्यांनी पुस्तक देऊन सरांचं स्वागत करावं. गाव गाय गाव. ज्या पारितोषिकाचं मी आत्ता नाव घेतलेलं होतं कुमारी गायत्री अनंतराव सोळंकी, तिला आदरणीय बोंद्रे सर ते पारितोषिक प्रदान करतील अशी मी त्यांना विनंती करते.
इकडे एस, इथं ऊन येत नाही इकडे. गायत्री आली वाटतं.
आलेली आहे का?
नाही.
पारितोषिक स्वर्गीय ज्योत्स्ना हरिभाऊ सावजी स्मृती पारितोषिक काही हरिभाऊ बाळासाहेब सावजी हे याचे दाते आहेत आणि हे पारितोषिक प्राप्त विद्यार्थी आहे साईनाथ रामकिसन सोनूने, वर्ग सात क, चिकटपरी स्पर्धेत वर्ग सात मधून प्रथम, साईनाथ रामकिसन सोनूने.
इथे
मी पुन्हा एकदा आदरणीय बोंद्रे सरांना विनंती करते की त्यांनी हे पारितोषिक प्रदान करावं. तो आला नसेल. विद्यार्थी मित्रांनो, आपण याआधी जसं कुठल्या वर्गाचं हस्तलिखित उत्कृष्ट आहे ते पाहिलं, तसंच एक पारितोषिक आहे पुन्हा वर्ग सात मधून पूर्णा पूर्णाक्षर हस्तलिखित स्पर्धेत प्रथम असं ते पारितोषिक आहे. याचे दाते आहेत काही हरिभाऊ बाळासा सावजी सर आणि हे पारितोषिक यावर्षी मिळालेलं आहे विष्णू येडूजी जोगदंडे अर्थात आपले जोगदंडे सर यांना. सर आज उपस्थित नाहीये. ज्या वेळेला सुरडकर मॅडमला आपण हे प्रदान करणार आहोत त्यावेळेला सरांना देखील प्रदान करूया.
कोणाचा आहे? कोणाचा आहे? कोणाचा?
यानंतरचं पारितोषिक आहे काही सुमनबाई बाबूलाल पाट पाटील पारितोषिक आणि दाते आहेत नंदुलाल बाबूलाल पाटील.
त्याला म्हणा पुढे या ना. अरे तुमच्या तुमचे काढा सर, पुढे सर, दुसरे द्या कोणाला पुढे.
आपल्या शाळेमध्ये आदरणीय पर्यवेक्षक म्हणून सर कार्यरत होते, ते या पारितोषिकाचे दाते आहेत.
त्याला द्या, त्याला द्या मोबाईल. सर सर
वर्ग सात मधून वक्तृत्व व कथाकथन स्पर्धेमध्ये प्रथम येणाऱ्या विद्यार्थ्याला हे पारितोषिक दिलं जातं.
पुढे काढा.
या वर्षीची विजेता आहे कुमारी सेजल सुनील पवार, वर्ग सात ख मधून. मी आदरणीय कुटे सरांना विनंती करते की त्यांनी हे पारितोषिक प्रदान करावं. यानंतरचं पारितोषिक आहे श्री मनसुखभाई रुपारेलिया प्रोत्साहन पारितोषिक आणि याचे दाते आहे श्री मनसुखभाई रुपारेलिया. वर्ग सात मधून म्हणी व वाक्प्रचार स्पर्धेत प्रथम येणाऱ्या विद्यार्थ्याला हे दिलं जातं. या वर्षीचा हे पारितोषिक दाता आहे कुमारी गौरी सुनील बारी, वर्ग सात ख मधून. मी आदरणीय दंडे सरांना विनंती करते की त्यांनी हे पारितोषिक प्रदान करावं. पारितोषिक याचे दाते आहेत मनसुखभाई रुपारेलिया. म्हणी व वाक्प्रचार स्पर्धेत वर्ग सात मधून प्रथम येणाऱ्या विद्यार्थ्याला हे दिलं जातं. मी पर्यवेक्षक आदरणीय तायडे सरांना विनंती करेल की शिव चंद्रकांत खवसे, वर्ग सात ग मधून हा मुलगा स्पर्धेत प्रथम आलेला आहे आणि हे विभागून पारितोषिक दिलेलं आहे. मी त्याला मंचावर प्रोत्साहन पारितोषिक याचे दाते आहेत श्री मधुकर गोपाळराव कुलकर्णी. वर्ग सात मधून सुविचार लेखन वही स्पर्धेत प्रथम येणाऱ्याला हे पारितोषिक दिलं जातं. मी आदरणीय तायडे सरांना पुन्हा एकदा विनंती करते की या वर्षीचं हे पारितोषिक मिळालेलं आहे कुमारी प्राजक्ता निखिल काळे, तिला त्यांनी हे पारितोषिक प्रदान करावं. गौरी केसर प्रोत्साहन पारितोषिक याचे दाते आहेत पुन्हा श्री मधुकर गोपाळराव कुलकर्णी. हे पारितोषिक वर्ग सात मधून सुविचार लेखन वही स्पर्धेमध्ये प्रथम येणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनीला दिलं जातं. मी आदरणीय गजानन भवर सरांना विनंती करेल की त्यांनी हे पारितोषिक कुमारी श्वेता शिवाजी पवार, वर्ग सात ई हिला हे प्रदान करावं. आहे काही एकनाथ ब्रिजलाल तोरणे स्मृती पारितोषिक आणि याचे दाते आहेत कुमारी ज्योती एकनाथ तोरणे, अर्थात आपल्या शाळेतल्या भावसार मॅडम. भावसार मॅडमने हे पारितोषिक दिलेलं आहे आणि हे पारितोषिक जाता वर्ग नऊ मधून म्हणी व वाक्प्रचार स्पर्धेत प्रथम येणाऱ्या विद्यार्थ्याला. या वर्षीची विद्यार्थिनी आहे कुमारी जयश्री गजानन सपकाळ, वर्ग नऊ ब मधून. मी आदरणीय ठाकरे सरांना विनंती करते की त्यांनी तिला हे पारितोषिक प्रदान. वर्ग नऊ मधून सुविचार लेखन वही स्पर्धेत प्रथम येणाऱ्या विद्यार्थ्याला हे पारितोषिक दिलं जातं. याची विजेती आहे कुमारी पूजा भानुदास सोनूने, वर्ग नऊ ब मधून. मी आदरणीय पंडित काकांना विनंती करते की त्यांनी तिला हे पारितोषिक प्रदान करावं. कुमारी पूजा भानुदास सोनूने. यानंतरचं पारितोषिक आहे काही अन्नपूर्णा भवर स्मृती पारितोषिक. आपल्यासोबत मंचावर उपस्थित असलेले आदरणीय गजानन भवर सर हे या पारितोषिकाचे दाते आहेत आणि हे पारितोषिक मिळालेलं आहे वर्ग आठ मधून सुविचार लेख व लेखन वही स्पर्धेमध्ये प्रथम येणाऱ्या गौरव नितीन काळे, वर्ग आठ क याला. मी आदरणीय भवर सरांना विनंती करते की त्यांनी हे पारितोषिक त्याला प्रदान करावं. यानंतरचं पारितोषिक आहे कै सौ सरस्वती जाधव स्मृती पारितोषिक. याचे दाते आहेत सुनील लक्ष्मण जाधव आणि हे दिलं जातं म्हणी व वाक्प्रचार या स्पर्धांसाठी. या वर्षीचे या वर्षीची विजेती आहे कुमारी जयश्री गजानन सपकाळ, वर्ग नऊ ब. मी आदरणीय जाधव सरांना विनंती करते.